नमस्कार, मी संकेत देशपांडे. TOP NEWS MARATHIच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं समोरासमोर या खास कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आज आपल्या सोबत आहेत भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार, माजी शहराध्यक्ष, शांत संयमी, प्रसंगी तितकंच आक्रमक होणारं नेतृत्व जगदीश मुळीक सर. सर, तुमचं स्वागत आहे TOP NEWS MARATHIमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
आणि या चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जगदीश मुळीक यांची नेमकी राजकीय कारकीर्द कशी राहिली आहे ते पाहूया.
सर, 2014च्या नंतर तुम्ही राजकारणात आलात असा बऱ्याच जणांचा समज आहे, परंतु तुम्ही 2001 पासून राजकारणाची सुरुवात केली, त्याविषयी आम्हाला थोडक्यात सांगा.
2014ला मी आमदार झालो तेव्हापासनं लोकांना जास्त माहिती झालं. पण 2001 साली मी भारतीय जनता पार्टीच्या विद्यार्थी आघाडीचा शहराचा सरचिटणीस म्हणून शहरामध्ये कार्यरत होतो. म्हणजे राजकारणाची सुरुवात <clears throat> कॉलेजमधनं झाली. वाडिया कॉलेजमध्ये शिकत असताना समोरच्या रस्त्यावरती खूप खड्डे पडले होते आणि त्या खड्ड्यामधनं जात असताना टू व्हीलरवरती ॲक्सिडेंट झाला एका विद्यार्थिनीचा आणि तिचा मृत्यू झाला. आता त्या घटनेच्या नंतर आम्ही काही लोकांनी ठरवलं की याच्याविरुद्ध आवाज उठवायचा आणि त्यासाठी आम्ही काही लोक एकत्र आलो, एक आंदोलन केलं कॉलेजच्या गेटच्या बाहेर. दुसरी घटना अशी झाली की कॉलेजमध्ये शिकत असताना वाडिया कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये काही पदार्थ तेवढे क्वालिटीचे नसायचे जे भेटले पाहिजेत अशी, आणि त्या बाबतीत विद्यार्थ्यांच्या कायम तक्रारी असायच्या. त्यानिमित्तानं 8 ते 10 लोकं आम्ही प्रिन्सिपलकडे गेलो, त्यांना कॅन्टीनवाल्याची तक्रार केली. त्यानंतर कॅन्टीनमध्ये चांगल्या प्रकारचं, चांगल्या क्वालिटीचं दर्जेदार अन्न मिळावं, खाद्यपदार्थ मिळावे यासाठी प्रयत्न केले आणि तिथून खऱ्या अर्थानं कॉलेजमधूनच माझी राजकीय जीवनाची सुरुवात झाली.
मग नंतर विद्यार्थी आघाडीमध्ये काम करणं, विद्यार्थी आघाडीचा शहराचं सरचिटणीस म्हणून काम करणं, प्रदेश युवा मोर्चाचा उपाध्यक्ष म्हणून, त्यानंतर भाजप शहराच्या सरचिटणीस, मग आमदार आणि भाजपचा 3.5 वर्ष पुणे शहराचा अध्यक्ष म्हणून असं काम केलं. कौटुंबिक पार्श्वभूमी आमची एक शेतकरी परिवारातनं मी पुढे आलो आहे. त्यानंतर शेतीसोबत बांधकाम व्यवसाय देखील आता चालू आहे. शेती देखील करतो, बांधकाम व्यवसाय देखील करतो. हे माझं म्हणणं आहे की आपण शेती करत असताना सर्वांनीच नोकरीच्या मागे न लागता व्यवसायामध्ये गेलं पाहिजे. त्यासाठी मी सुरुवात स्वतःपासूनच केलेली आहे. 2003 साली मी बांधकामाचा छोटासा एक प्रोजेक्ट चालू केला होता. त्यानंतर सातत्यानं काही ना काही करत राहिलो.
सर, आत्ताच तुम्ही व्हिजन पुणे या परिषदेचं आयोजन केलं होतं. तुमचं पुणे शहरासाठीचं व्हिजन काय?
पुणे शहर सर्वार्थानं सर्वच बाबतीत पुढे असलेलं शहर असलं पाहिजे. जागतिक दर्जाचं पुणे शहर असलं पाहिजे. आपण पुण्याचा विचार केला तर एकेकाळी पुणे शहर हे सायकलींचं शहर होतं. त्यानंतर पेन्शनरांचं शहर म्हणून पुढे आलं. पण आता पुण्याची ओळख विद्येचं माहेरघर म्हणून सगळ्या जगामध्ये आहे. पुण्याची ओळख आता IT hub म्हणून होत चालली आहे. पुण्याची ओळख आता आपली एक महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून आहे. आता पुणे आपल्याला उद्योगधंद्यांमध्ये देखील मागे असता कामा नये असं वाटतं आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. एकूणात विचार केला तर रस्त्यावरती खड्डा पडला तर तो बुजवायचा आणि दुसऱ्या दिवसाचं देखील आपण नियोजन नाही करायचं, हे चुकीचं आहे. पुणे शहराचा विकास पुढच्या 25 वर्षात कसा झाला पाहिजे, 25 वर्षांना आपलं पुणे शहर कसं असेल, 50 वर्षांनी आपलं पुणे शहर कसं असेल, याचं नियोजन आपलं असलं पाहिजे. जेव्हा आपण पाहतो की एखादा रस्ता आपण बनवतो आणि 8 दिवसात, 15 दिवसात, महिनाभरात तो रस्ता पुन्हा खोदावा लागतो, तिथं कुठली तरी पाण्याची लाईन, कुठली तरी लाईन टाकली जाते, त्यावेळेला वाईट वाटतं. हा जनतेचा पैसा असतो. ज्या पैशातनं विकास होत असतो, रस्ता होतो आणि तोडला जातो, तो जनतेच्या पैशांचा अपव्यय होतो. म्हणून मला ते आवडत नाही. फुटपाथ देखील आपण बनवल्याच्या नंतर परत तोडण्यात येतात, परत बनवण्यात येतात, परत तोडायचे, परत बनवायचे. जेव्हा आपण फुटपाथ बनवतो त्याच्या खालनं आपण पाईपलाईन टाकल्या, डक्ट बनवले, तरी तोडण्याची गरज नाही पडणार. रस्त्यांच्या खालनं पण ज्या काही गॅस लाईन असेल, पाण्याची लाईन असेल, इलेक्ट्रिक असेल, सगळ्या लाईन्स अगोदर टाकून जर आपण व्यवस्थित पद्धतीने नियोजन केलं तर जनतेच्या पैशांचा अपव्यय नाही होणार.
आणि हे केवळ कामांचं झालं, पण आता पुणे दाही दिशांनी वाढतंय. पुण्याची लोकसंख्या 50 लाखाच्या पुढे गेली आहे. 4 लाख विद्यार्थी पुण्यामध्ये येऊन शिक्षण घेतात. मग एवढी वाढ होत असताना पुणे शहरासमोरचे आव्हानं देखील तेवढेच मोठे होत चाललेत. पुण्यामध्ये ट्रॅफिकची समस्या वाढते आहे, पुण्यामध्ये पोल्युशन वाढत चाललं आहे, पुण्यामध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अजून बळकट झाली पाहिजे, पुण्यामध्ये मेट्रोचा विस्तार झाला पाहिजे. हे आपल्यासमोरचे आव्हानं आहेत. पुण्यामध्ये पुणे ग्रीन पुणे म्हणून ओळखलं गेलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला मुवमेंट करायची गरज आहे. हरित पुणे चळवळ पुढे न्यायची गरज आहे. म्हणून पुण्यासमोरची आव्हानं काय आहेत ही समजून त्याच्यावरती इलाज काय, उपाययोजना काय, याच्या बाबतीत चर्चा आपण पुणे व्हिजन पुणे कॉन्क्लेव्हमध्ये केली आणि ही सुरुवात आहे. आपलं पुणे शहर सन 2027पर्यंत भारतातलं सगळ्यात स्वच्छ आणि सुंदर शहर आपल्याला बनवायचं आहे. जर इंदोर भारतातलं स्वच्छ असू शकतं तर पुणे का नाही? पुण्यामध्ये बुद्धिवंत आहेत, कीर्तिवंत आहेत, शैक्षणिक, सामाजिक, कला, साहित्य सर्व क्षेत्रातले व्यक्ती राहतात. पुण्यामधल्या सगळ्याच लोकांची इच्छा आहे पुणे पुढे असलं पाहिजे, पण त्यामध्ये प्रत्येकानं योगदान दिलं पाहिजे. स्वयंसेवी संस्था असतील, उद्योजक असतील, कामगार, मजूर, सर्वांचं योगदान या गोष्टीमध्ये आवश्यक आहे. आणि मला विश्वास आहे 2027पर्यंत सर्वांनी आपण ठरवूया की पुणे भारतातलं सगळ्यात स्वच्छ शहर असलं पाहिजे. आणि पुढच्या काळामध्ये पुण्याचं नियोजन जे आपण व्हिजन पुणे कॉन्क्लेव्हने सुरुवात केली आहे, ही सुरुवात आहे, चर्चेतनं सुरुवात झाली आहे. एकदा चर्चा झाली की त्याच्यात अंमलबजावणी होते, अंमलबजावणी झाली की लोकांचा सहभाग वाढतो आणि लोकांच्या सहभागातनं पुणे सर्वार्थानं उपयुक्त, सर्वार्थानं पुढं असलेलं विकसित शहर आपण करूया, हे माझं व्हिजन आहे.
सर, शिखर परिषदेमध्ये सर्व क्षेत्रातले जे मान्यवर आहेत, महापालिका आयुक्त असतील किंवा पोलीस आयुक्त असतील, पत्रकार असतील, उद्योगपती असतील, सगळ्यांनाच आपण आमंत्रित केलं होतं, त्यांचं मत जाणून घेतलं, त्यावरती पुढे ॲक्शन प्लॅन आपण काय केलं आहे?
केवळ त्यांनाच नाही, आपण पुण्यातल्या ज्यांना ज्यांना इच्छा होती त्यांना सगळ्यांना ऑनलाईन पद्धतीने आपले सजेशन द्या असं सांगितलं होतं आणि हजारो लोकांनी सजेशन्स पण दिले. आता हे सगळे सजेशन्स एकत्र करून त्यावरती ही सुरुवात आहे. त्यावरती पुणे शहर पुढे कसलं असलं पाहिजे, त्यासाठी कोण कोण एकत्र येणार. सुधीर मेहतांसारखे काही उद्योजक आहेत, ते स्वतः पुढे यायला तयार आहेत. आदर पुनावाला स्वच्छता मोहिमेमध्ये स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन ते काम करत आहेत. असे मी कोणाचं स्पेसिफिक नाव घेणं चुकीचं आहे, पण अनेक मान्यवर आहेत पुणे शहरातले, अनेक क्षेत्रातले, जे पुणे शहरासाठी काम करू इच्छितात, जे पुण्यासाठी आपल्याला आता एअरपोर्ट पाहिजे, नवीन एअरपोर्ट असलं पाहिजे स्वतंत्र, जुन्या एअरपोर्टचा विस्तार झाला पाहिजे, याच्यासाठी देखील आपण काम केलं पाहिजे. असे जे विषय असतात हे विषय चर्चेच्या नंतर लोकांसमोर येतात, त्याच्यावरती आपण एकत्रित करून एक डॉक्युमेंटरी करूया, डॉक्युमेंट करूया आणि त्यानंतर त्याचं इम्प्लिमेंट करण्याचा आपण प्रयत्न करू.
सर, पुणे शहरात आता वाढती वाहतूक कोंडी असेल किंवा तुम्ही आत्ता विमानतळाचा मुद्दा मांडला, आपलंच सरकार असताना पुरंदरला आंतरराष्ट्रीय विमानतळ मंजूर झालं होतं, मात्र अजूनही ते नियोजनाच्या याच्यामध्ये अडकलेलं आहे. या सगळ्यामध्ये या समस्या दूर करण्यासाठीचा तुमचं प्लॅन काय असेल? शहराची वाहतूक कोंडी असेल, विमानतळ असेल, या सगळ्या बाबतीत.
माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पुण्याचं एअरपोर्ट नवीन व्हावं यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला, प्रयत्न केले, त्यांनी मंजुरी देखील दिलेली आणि आता त्याच्या बाबतीतली प्रोसेस चालू आहे. लँड ॲक्विजिशन करणं थोडंसं अवघड काम असतं, पण ते आम्ही करू आणि पुढे जाऊ. पुण्याला स्वतंत्र एअरपोर्ट भेटावं यासाठी मी देखील सातत्यानं पाठपुरावा करेन.
सर, जसं तुम्ही आता सुरुवातीच्या प्रश्नांमध्ये सांगितलं की उत्तरामध्ये की ज्यावेळी एखादा रस्ता झालेला असतो त्याच ठिकाणी परत खोदकाम होतं, त्यावेळी जनतेचा पैसा असतो त्याचं दुःख होतं. राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, तेव्हा तुम्हाला पुणे विजन का घ्यावंसं वाटलं?
पुणे हे 6 नंबरचं आत्ता महानगर आहे देशातलं. पुण्याचा विस्तार सगळ्या दिशेने होतोय. एकेकाळी पुण्याची लोकसंख्या काय होती, पुणे किती क्षेत्रापुरतं मर्यादित होतं आणि आता किती मोठं पुणे झालं आहे. आपण पूर्वेला शिरूर, यवत इथून लोकांची वस्ती चालू होते, पश्चिमेला भूगावच्या पुढे पण पुणे असं पसरत चाललं आहे. मी जिल्ह्याचं नाही सांगत, पुणे शहरा किती विस्तारतोय. कात्रजच्या पुढे आता कात्रज घाटाच्या पुढे देखील लोकांची घरं झालेत. सगळ्या बाजूने पुणे विस्तारत असताना साहजिकच लोकसंख्या वाढते आणि त्याचा ताण पायाभूत सुविधांवरती येतो. पूर्वी जर 60 फुटाचे रस्ते असतील तर ते 60 फुटीच राहतात, त्याच्यामध्ये वायडनिंग जिथे वस्ती झाली तिथं करता येत नाही. मग अशा वेळेला सार्वजनिक वाहतूक व्यवस्था वाढवणं, नवीन नवीन सोयीसुविधा करणं, जसं रिंग रोड असेल, बसेसची संख्या वाढवायची, आपल्याला पाण्यातनं जलवाहतूक करता येते का, अशा नवीन नवीन काहीतरी योजना आखणं सोयीस्कर असतं. आणि त्यामुळं हे काम करत असताना खूप मोठ्या प्रमाणात काम करावं लागतं आहे, त्यामुळं साहजिकच ह्याला थोडासा वेळ पण लागू शकतो. पण आमचं सरकार आणि देवेंद्रजी फडणवीस असतील हे खूप पुण्याकडं लक्ष ठेवतात. आमचे केंद्रातले नेते नरेंद्रभाई मोदी असतील, अमितजी शाह हे पुण्यावरती लक्ष ठेवून आहेत. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये यांचं लक्ष असतं. मला वाटतं त्यामुळं ह्यांचं लक्ष असल्यामुळं देखील पुण्याची प्रगती होते. मागे जेव्हा आपलं सरकार नव्हतं आणि सरकार आल्याच्या नंतर लगेचच देवेंद्रजी जेव्हा पुण्यामध्ये आले त्यावेळेला त्यांनी बरंचसं बजेट पुणे शहरासाठी दिलं. महापालिका आयुक्तांसोबत आमच्या बैठका झाल्या. नियोजनामध्ये देवेंद्रजी कायमच पुढे असतात आणि पुण्याबाबतीत त्यांचं एक वेगळं व्हिजन आहे. त्यांची स्वतःची इच्छा आहे की पुणे हे जागतिक दर्जाचं शहर असलं पाहिजे.
सर, ज्या प्रकारे आपण बघतोय की सध्या महायुतीमध्ये ajitpawar हे सध्या उपमुख्यमंत्री आहेत आणि ज्या प्रकारचा अजित पवारांचा स्वभाव आहे, ज्या प्रकारे आपण बघितलं की इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील जे की काँग्रेसमध्ये होते त्यावेळी दत्ता भरणे हे निवडून आल्यामुळे त्यांनी त्यांना त्या ठिकाणची जी जागा आहे ती दिली नव्हती. त्याचप्रकारे आपण बघितलं तर वडगाव शेरीमध्ये सुनील टिंगरे हे आमदार आहेत, त्या भागातून आपणही आमदार होतात. त्यामुळे आत्ता पुढे येणाऱ्या विधानसभेमध्ये जर तुम्हाला तिकीट नाही मिळालं तर काय पुढे असं?
मी पार्टीचा सच्चा कार्यकर्ता आहे. अनेक वर्षांपासून पक्षाचं, भारतीय जनता पक्षाचं काम करतो. पक्ष जो आदेश देईल त्याचं मी पालन करणार. भाजपमध्ये अनेक लोक असतात, छोटा कार्यकर्ता असेल, मोठा कार्यकर्ता असेल, पदाधिकारी असेल, सगळेजण मिळून काम करतात. कमळ हा आमच्यासाठी उमेदवार असतो, त्यामुळे पक्ष जो आदेश देईल तोच आम्ही मान्य करून पुढे जाऊ.
संघटन बढे चलो हीच आपली काम करण्याची पद्धत जी आहे भाजपची ती राहिल्याचं पाहायला मिळतं. शहराध्यक्ष म्हणून अनेक आक्रमक आंदोलनं तुम्ही केल्याचं देखील पाहायला मिळालं, त्याचा संघर्ष पर्व हा अहवाल देखील तुमचा आला. तर आव्हान काय होतं शहराध्यक्ष पदाच्या काळात?
मी शहराध्यक्ष झाल्याच्या नंतर साधारणपणे 29 जानेवारीला 2020 साली माझी नेमणूक झाली. त्यानंतर 1.5 महिन्यातच कोरोनाचं संकट आपल्या देशावरती आलं. पहिलं आव्हान होतं की पुणे शहरातल्या लोकांना कोरोनाच्या संकटामध्ये सर्वतोपरी मदत करणं. आणि मला मनापासून आनंद होतोय की त्या काळामध्ये, ज्या काळामध्ये लोक बाहेर, इतर पक्षांचे लोक बाहेर यायला घाबरायचे, त्या काळामध्ये भाजपचे शेकडो कार्यकर्ते रस्त्यावरती उतरून पुणेकरांना विश्वास देत होते, पुणेकरांची सेवा करत होते, पुणेकरांना मदत करत होते. राज्यातलं सगळ्यात चांगलं काम आमच्या पुणे भाजपच्या युनिटने केलं. लाखो लोकांना अन्नधान्य वाटप, मास्क, सॅनिटायझर वाटपापासनं त्यांना ॲडमिट करणं, त्यांना कोविड सेंटरमध्ये पोचवणं, कोविड सेंटरची निर्मिती, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर देणं, महापालिकेच्या माध्यमातून मदत करणं, सरकारला धारेवरती धरणं, रेमडेसिवीर असेल त्यावेळेला कमी भेटत असेल, प्रत्येक गोष्टीवरती आम्ही पुढे आलो. सरकारच्या विरोधात संघर्ष केला. पुणेकरांना कोविडच्या संकटामध्ये आम्ही सेवा देण्यासाठी प्रयत्न केला. हे आव्हान आम्ही पेलू शकलो, हे मला वाटतं ही आनंदाची गोष्ट आहे.
सर, आपण बघितलं तर 28 वर्ष कसब्यामध्ये भाजपाची सत्ता होती आणि आपण शहर अध्यक्ष असताना त्या ठिकाणी भाजपाचा पराभव झाला. यामध्ये नेमकं काय चुकलं असं वाटतं?
त्या काळी ते पराभव झाला ती गोष्ट आता विसरून जायला पाहिजे. भाजप एकेकाळी 2 खासदारांचा पक्ष होता, आज तो 303 खासदारांचा पक्ष आहे. त्या पराभवाचा वचपा आम्ही येत्या विधानसभेमध्ये नक्की काढू. येत्या विधानसभेमध्ये 2024च्या या वर्षीच्या विधानसभेमध्ये कसब्याचा आमदार हा भारतीय जनता पार्टीचाच असणार, हा मला विश्वास आहे.
तर लोकसभेच्या दृष्टिकोनातून सर तुमची तयारी काय सुरू आहे?
लोकसभेच्या दृष्टीतनं माझी इच्छा आहे लोकसभेची, त्यातून मोठ्या प्रमाणावर काम करता येईल. पार्टीने जर आदेश दिला तर लोकसभा लढेल, नाही तर पक्षाचं काम करेल.
जगदीश मुळीक यांच्यासोबत सुरू असणारी ही चर्चा जी आहे ती अशीच पुढे सुरू राहणार आहे. या चर्चेमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आज लोकसभा निमित्तानं समोरासमोर या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सोबत आहेत भाजपाचे माजी आमदार, पुणे शहराचे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक सर.
सर, ज्यावेळी आता बघतोय की कसब्यामध्ये पुणे लोकसभेमध्ये थेट लढत होणार आहे, काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच लढत होणार आहे, पण ज्यावेळी आता काँग्रेसचं जर पूर्ण बघितलं तर संघटन असेल किंवा त्यांचं जी आत्मविश्वास आहे तो कुठंतरी ढासळलेला आहे, परंतु ज्यावेळी कार्यकर्त्यांना बळ द्यायचं असतं त्यावेळी काँग्रेसकडून कसब्याचं उदाहरण दिलं जातं.
कसबा हा भूतकाळ आहे. आज काँग्रेसला शहरामध्ये नेतृत्व नाही आहे, राज्यामध्ये नेतृत्व नाही आणि देशामध्ये नेतृत्व नाही आहे. प्रधानमंत्री मोदीजींच्या रूपानं देशाला एक असं व्यक्तिमत्व लाभलं आहे, नेतृत्व लाभलं आहे की जे फक्त देशाचं नाही तर जागतिक दर्जाचं नेतृत्व म्हणून पुढे येतं आहे. प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजींच्या रूपानं आपला देश त्यांच्या नेतृत्वाखाली प्रगती करतोय. एकेकाळी आपल्याला आपल्या सीमा सुरक्षित नव्हत्या, आज आपल्या सीमा सुरक्षित आहेत. आपल्या जवानांना आत्मविश्वास आहे की काय झालं तरी मोदीजी आपल्या पाठीशी आहेत, म्हणून ते देखील सीमेवरती जाऊन आत्मविश्वासाने काम करत आहेत. एक काळ होता की आपल्या देशाला बऱ्याचशा गोष्टींवरती इतर देशांच्यावरती निर्भर राहावं लागायचं. इतर देशांपुढे लाईन लावून आपल्याला काही गोष्टी आयात करावं लागायच्या. पण आता आपला देश आत्मनिर्भर होत चालला आहे. अनेक गोष्टींचे उत्पादन, अनेक वस्तू आपल्या देशात होतात. मेक इन इंडियाच्या अभियानाखाली अनेक स्वदेशी उत्पादनांना उत्तेजना, प्रोत्साहन देण्यात येत आहे, त्यांना लोन देण्यात येते, त्यांना सगळ्या पद्धतीच्या परवानग्या, मदत करण्यात येते. आणि ह्याच्यातून आपला देश मोदीजींच्या नेतृत्वाखाली सक्षम होत चालला आहे. आणि मला विश्वास आहे की जो गतकाळामध्ये, भूतकाळामध्ये आपल्या देशाला विश्वगुरूचा दर्जा प्राप्त होता, तो पुन्हा एकदा आपण विश्वगुरूचा दर्जा मिळवण्याच्या मार्गामध्ये पुढे चाललो आहे. हे सगळं होत असताना त्याला कारणीभूत काय असेल तर नरेंद्रभाई मोदीजींचं नेतृत्व, अमितभाई शहा यांचं नेतृत्व, आणि त्यामुळं आज आपला देश प्रगती करून पुढे चाललो आहे.
शांत संयमी असा तुमचा स्वभाव आहे आणि तो संपूर्ण पुण्याला आणि आमदारकीच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला परिचित झाला. तर हा स्वभाव कधी अडचणीचा ठरलाय?
शांत संयमी हा स्वभाव कधी अडचणीचा ठरला नाही, पण ज्या वेळेला आक्रमक व्हायची गरज पडते त्यावेळेला मी आक्रमक नक्की असतो. एखाद्यावरती अन्याय होत असेल तर त्या अन्यायाच्या विरुद्ध मी कायमच आक्रमक राहिलेलो आहे. कुठल्याही पद्धतीचा गोरगरिबांवरचा अन्याय, कुठल्याही पुणे शहरातल्या व्यक्तीवरचा अन्याय आम्ही खपवून घेत नाही आणि त्याला समोरच्याला त्याच भाषेमध्ये धडा शिकवण्याची ताकद आम्ही ठेवतो.
सर, तुम्हाला आता जास्तीत जास्त बघितलं तर तुम्ही काही दिवसांपूर्वी बागेश्वर धाम यांचा कार्यक्रम आयोजित केला होता. आता तुम्ही रामकथेचा सत्संग आयोजित करताय 10 तारखेला. तुम्हाला धार्मिक कार्यक्रमाची जास्त गरज का पडते सध्या?
15 वर्षांपासून मी विविध क्षेत्रातले कार्यक्रम आयोजित करतोय. मी कार्यक्रम आज नाही आयोजित करत आहे. मी आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला, हजारो लोकांना त्याचा लाभ झाला. अपंगांना अवयव, त्या व्हीलचेअर असतील, सायकल असतील, हे सगळं आपण दिलं. लोकांना चष्म्यापासून सगळे औषधं, ऑपरेशन्स आपण करून देतो. मॅरेथॉन घेतली आपण, जवळपास एक 28-29 हजार लोक पुणेकर, सगळ्यात मोठी मॅरेथॉन झाली, स्पोर्ट्सला उत्तेजना देण्यासाठी झाली. आपण कायम शिक्षकांचा सत्कार करतो जे विद्यादान करतात, जे विद्यार्थी 10वी 12वीमध्ये चांगले मार्क्स मिळवतात त्यांचा सत्कार करतो. जवळपास 12-15 वर्षांपासून हे कार्यक्रम चालू आहेत. त्यानंतर आपण महिलांचा सन्मान केला, ज्या पुणे शहरामध्ये लीडिंग महिला आहेत. आपण सगळ्याच अनेक महिला चांगलं काम करतात, पण त्याच्यापैकी 8-10 लोकांचाच आपण सत्कार केला, करू शकतो तेवढा लिमिटेशन्स असल्यामुळं. मग प्रत्येक क्षेत्रामध्ये एखाद्याने कुठेतरी अपघात होत असताना कोणाला वाचवलं, कोणाचे प्राण वाचवले तर त्याचा देखील आपण सत्कार करतो. आपण वर्षभर सातत्यानं 10 ते 12 कार्यक्रम हे अनेक वर्षांपासून करत असतो. दहीहंडीचा उत्सव आपण करतो 10-15 वर्षांपासून. दसऱ्याच्या दिवशी आपला कार्यक्रम असतो रावण दहनाचा, ज्याच्यातून लोकांना स्फूर्ती, प्रेरणा भेटते. त्यामुळे हे काय कार्यक्रम आमच्यासाठी नवीन नाहीत. प्रभू श्री रामचंद्र हे आमची आस्था आहे, प्रभू श्री रामचंद्र हे आमचं दैवत आहे आणि त्यांच्या निमित्तानं आम्ही कायम कार्यक्रम करत राहणार.
2001 पासून जर आपण पाहिलं, म्हणजे तुम्ही सक्रिय राजकारणात आल्यापासून 2001ला युवा मोर्चाचे सरचिटणीस, 2005ला युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष, तेव्हापासून ते तुमच्याकडे संघटनात्मक अनेक पदं राहिले. मात्र आता जेव्हा इलेक्शन आहे त्यावेळी तुमच्याकडे कुठलंही संघटनात्मक पद आत्ता तरी पाहायला मिळत नाही. म्हणजे कुठेतरी पक्ष आत्ता डावलतोय असं वाटतंय.
अजिबात नाही. ती पक्षाची एक प्रोसेस असते. 3.5 वर्ष मी अध्यक्ष होतो, माझी टर्म संपली, दुसरा अध्यक्ष झाला, 3 वर्षानंतर नवीन अजून अध्यक्ष होतील आणि पार्टीचा कार्यकर्ता म्हणून माझ्याकडे पद आहेच.
सध्या लोकसभेसाठी तुम्ही इच्छुक आहात. पक्षांतर्गत जी स्पर्धा आहे, मुरलीधर मोहोळ असतील किंवा सुनील देवधर असतील, यांची सुद्धा नावं चर्चेत आहेत.
हो,
त्या दृष्टिकोनातून तुमची तयारी काय सुरू आहे?
बघा, पार्टीमध्ये अनेक लोक इच्छुक आहेत, कारण आमची पार्टी मोठी आहे आणि जेवढी पार्टी मोठी तेवढी स्पर्धा तिथे जास्त असते. आमच्यामध्ये क्लिअर अंडरस्टँडिंग आहे, ज्याला कोणाला उमेदवारी भेटेल त्याचं आम्ही काम करणार, त्याला मदत करणार. शेवटी कमळ हा आमचा उमेदवार असणार आणि मोदीजींना पुन्हा एकदा प्रधानमंत्री करून या देशाची विकासाची गती अजून वाढवायची आहे. मागच्या 10 वर्षांमध्ये आपण पाहिलं की पारदर्शक सरकार या देशाला मोदीजींनी दिलं. मोदीजी आणि अमितजींच्या नेतृत्वाखाली अशक्य वाटणाऱ्या अनेक गोष्टी झाल्या. कलम 370 हटवायचं हे अनेक लोकांचं स्वप्न होतं. अनेक लोक म्हणायचे काँग्रेसवाले विरोधक की हे होऊ शकत नाही, पण ते आमच्या नेतृत्वाने करून दाखवलं, आम्ही करून दाखवलं. अयोध्येमध्ये 500 वर्ष राम मंदिर व्हावे यासाठी देशवासी स्वप्न बघत होते, त्या स्वप्नाची पूर्ती झाली. देश प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे चालला आहे. इंडस्ट्री असेल, संरक्षण असेल, गोरगरीब महिलांना रोजगार भेटू लागला आहे. 80 कोटी लोकांना योजनेतनं लाभ भेटतोय, रेशन भेटतंय, अनेक गरजूंना हॉस्पिटलचे इलाज भेटतात आहे. या देशाला सर्वार्थाने पुढे नेण्यासाठी मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. कोणी व्यक्ती असेल तरी आम्ही कमळ हे उमेदवार धरून आम्ही मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी प्रयत्न करणार.
लोकसभेला पुढे जाण्यासाठी तुम्ही काय जनसंपर्क करताय, लोकांशी कशा प्रकारे कनेक्ट होताय?
लोकांशी आम्ही पहिल्यापासूनच कनेक्ट आहोत. रस्त्यावरती आम्हाला जरी थांबवलं कोणी तरी रस्त्यावरती थांबून एखाद्याने काम सांगितलं तर तिथून फोन लावतो. लोकांच्या दारात जाऊन आम्ही अनेकदा प्रश्न सोडवलेले आहेत. आज देखील मी सर ऑफिसला गेलो तर लोकांची गर्दी होते तिथं, कारण लोकांना विश्वास आहे की माझ्याकडे आल्याच्यानंतर मी जे काय समोरासमोर काम करतो. त्यामुळं ही काय आजची नवीन आमच्यासाठी गोष्ट नाही. गेल्या 15-20 वर्षांपासून मी लोकांमध्येच आहे. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, विकासासाठी प्रयत्न करत आहे.
जगदीश मुळीक यांच्यासोबत सुरू असणारी ही चर्चा जी आहे ती पुढे सुरू राहणारच आहे. तुर्तास वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आज आपल्या सोबत आहेत भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार, माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक.
सर, तुम्ही पुण्यामध्ये विविध कार्यक्रम राबवत असता, कुठंतरी ते लोकांपुढे पोहोचवण्यात, तुमचं काम पोहोचवण्यात तुम्ही कमी पडता असं वाटतं का तुम्हाला?
अजिबात नाही.
कारण तुम्ही खूप कार्यक्रम राबवत असता.
जातात लोकांपर्यंत कार्यक्रम, त्यामुळे तर लोकांची गर्दी होती ना कार्यक्रमाला. लाखोंची गर्दी कशी काय होती कार्यक्रमाला? लोकांपर्यंत कार्यक्रम जातात म्हणूनच होती.
एक मार्केटिंग करण्यासाठी.
दुसऱ्या कुठल्या कार्यक्रमाला एवढी गर्दी पाहिली तुम्ही? व्यवस्थित पोहोचतोय आम्ही.
बागेश्वर बाबांचा कार्यक्रम आयोजित केल्यामुळे तुम्हाला बऱ्याचदा टीकेचं धनीही व्हावं लागलं. या सगळ्याकडे कसं पाहता? म्हणजे विरोधकांनी मोठ्या प्रमाणावर टीका केली होती.
विरोधकांचं कामच आहे टीका करणं. टीका करण्याशिवाय त्यांच्या हातात काही शिल्लक नाही आहे. त्यांना करू द्या टीका, आम्ही कार्यक्रम करत राहणार.
एकंदरीत सर, आता म्हणजे तुम्ही वडगाव शेरीमध्ये चांगलं काम केलं, शहराध्यक्ष म्हणूनही तुम्ही तुमच्या छाप जी आहे ती पाडू शकलात. 2019ला तुमचा निसटता पराभव झाला, अवघ्या म्हणजे 43% मताचं मार्जिन तुमच्यासोबत होतं. का पराभव झाला असं वाटतं तुम्हाला?
काही तात्कालिक कारणं असतात, जसं sharadpawar साहेब भिजले साताऱ्याच्या सभेमध्ये आणि त्यामुळे एक सहानुभूतीची लाट पुणे जिल्ह्यामध्ये तयार झाली. sharadpawar साहेब वडगाव शेरीमधनं खासदार होते 2009पर्यंत. वडगाव शेरी म्हणजे वडगाव शेरी, खराडी ह्या गावाचा जो भाग आहे तो बारामती लोकसभा मतदारसंघाला कनेक्ट होता. धानोरी असेल, लोहगाव असेल, मांजरी, वडगाव शिंदे, निरगुडे हा सगळा हवेलीतला काही भाग तो बारामती मतदारसंघ असल्यामुळं sharadpawar साहेब भिजल्याच्या नंतर या भागात जवळपास 8 ते 10 हजार मतं त्या घटनेनंतर डायरेक्टली परावर्तित झाले. त्याचा मोठा फटका बसला. मेट्रोबाबत, मेट्रो येरवड्यातनं रामवाडीपर्यंत सरळ जाणार होती, तर ते मेट्रो कल्याणीनगर मार्गे वळवण्यात आली, मेट्रो कॉर्पोरेशननी वळवली आणि त्या मध्ये अफवा अशी झाली की मी ती वळवली, पण ओरिजिनल कारण हे होतं की आगाखान पॅलेस, कस्तुरबा गांधी स्मारक जे आहे त्याच्यासमोर ना मेट्रोला अलाउड नाही करण्यात आला, 100 मीटरचं रिस्ट्रिक्शन असल्यामुळं. त्या गैरसमजामुळं एक 8-10 हजार मतं माझे विरोधात गेले. अशा काही काही घटना झाल्या की प्रो इन्कम्बन्सी होती, लोकांना वाटायचं आपणच जिंकणार, आपलं काम चांगलं आहे, आपण लोकसभेत जिंकलो, महापालिकेत जिंकलो, विधानसभा जिंकलो, आता मतदानाला जायची काय गरज आहे. कार्यकर्त्यांना वाटलं आपण प्रचार करायची काय गरज आहे. त्याच्यामध्ये 8-10 हजाराचा फटका बसला. मनसेचा अलायन्स होता तिकडे वडगाव शेरीमध्ये, मनसेचे मतं जे काय होते ते NCPला भेटले, मनसेसोबत त्यांचा अलायन्स असल्यामुळं.
अनेक फॅक्टर असे एक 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 जुळून आले. पण तो भूतकाळ आहे, आता आपण भविष्यकाळाकडे जाऊ. पराभवाचा सामना तर अटलजींना पण करावा लागला होता. मी थांबलो नाही. पराभव झाल्याच्या दुसऱ्या दिवशी मी बाहेर पडलो आणि लोकांमध्ये मिसळलो. एक दिवस देखील मी थांबलो नाही, एक दिवस देखील सुट्टी घेतली नाही, एक दिवस देखील घरी बसलो नाही. जय पराजय हे राजकारणामध्ये होत राहणार, त्याने खचून कधी मी थांबणार नाही आहे, एवढं तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो.
तुम्ही devendrafadnavis यांच्या अगदी निकटवर्तीय समजले जाता, तर जास्तीत जास्त लोकसभेसाठी तुमच्या नावाची चर्चा आहे.
पार्टी काय निर्णय करल पार्टीला माहिती आहे, नावाची चर्चा आहे मला मान्य आहे, पार्टी जो निर्णय करेल तो मला मान्य आहे.
खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही TOP NEWS MARATHIशी इतकं मनमोकळ्यापणाने बोललात. उद्या नव्या चेहऱ्यासह पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.